यांचा कसला स्ट्राईक रेट आहे? हा, तुमचा स्ट्राईक रेट गद्दारीच्या बाबतीमध्ये फार मोठा आहे, लुटमारीच्या बाबतीमध्ये स्ट्राईक रेट तुमचा खूप मोठा आहे, भ्रष्टाचाराच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे, खोटं बोलण्याच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे. कामाच्या बाबतीत तुमचा काय स्ट्राईक रेट आहे? बघा, मुख्यमंत्र्यांनी का चुनाव आयोगाचा म्हणजे निवडणूक आयोगाचा पदभार सांभाळलाय का? हे जे मुख्यमंत्री आहेत तुमचे, हे आधीच सांगतात न्यायालयाचा निकाल आमच्या बाजूने लागेल. ये पहले ही बोलते हैं ना कि न्यायालय में तो हम जीतने वाले हैं. कैसे जीतने वाले हमको पता चला जब प्रधानमंत्री ही जाते हैं मुख्य न्यायाधीश के पास, तब कुछ भी हो सकता है इस देश में. ये कहता है कि चुनाव चिन्ह और शिवसेना हमको ही मिलेगी, उसका मतलब चुनाव आयोग आपके खिसे में है, आपकी जेब में है. अब ये बताऊंगी तारीख, अब ये तारीख हमको बताएंगे कि कब चुनाव होगा. चुनाव आयोग नहीं बता रहा है, ये बताएंगे हमको. ये देश की सभी जो संस्थाएं हैं, संवैधानिक संस्थाएं हैं, उनके जेब में है और ये देश के लिए यही तो बड़ा संविधान का खतरा है.
आणि स्ट्राईक रेट बघून ते जागा वाटप करणार आहे का वाटतं लोकसभेमध्ये भाजप?
यांचा कसला स्ट्राईक रेट आहे? स्ट्राईक रेटच्या गोष्टी कराल तर तुमचा काय स्ट्राईक रेट आहे? हा, तुमचा स्ट्राईक रेट गद्दारीच्या बाबतीमध्ये फार मोठा आहे, लुटमारीच्या बाबतीमध्ये स्ट्राईक रेट तुमचा खूप मोठा आहे, भ्रष्टाचाराच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे, खोटं बोलण्याच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे. कामाच्या बाबतीत तुमचा काय स्ट्राईक रेट आहे?